नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. अकरा आणि बारा मे रोजी मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. सकाळी नऊ ते बारा, दुपारी एक ते चार असं कोर्सचा कोर्सची वेळ असेल. ज्याला कोणाला चौकशी करायची आहे त्यांनी nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर चौकशी करू शकता. आता व्हिडिओकडे वळूया. बरेचसे रिझल्ट मी जे काल मार्केट संपल्यानंतर आले त्याचा समावेश काल संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये केला होता, तर तो संध्याकाळचा व्हिडिओ तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता, कारण त्याच्यावर रिॲक्शन मात्र आजच्या मार्केटमध्ये येईल. फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री आहे दोन हजार आठशे तेवीस कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे सहा हजार एकशे अडुसष्ट कोटीची. क्रूड एकोणनव्वद पॉईंट चाळीस झालं आहे, तर बॉन्ड यील्ड चार पॉईंट सत्तर एवढे झाले. जी डी पीचे आकडे जाहीर व्हायचे होते, तो जी डी पी अमेरिकेचा कमी झाला आहे, एक पॉईंट सहा टक्के एवढा झाला आहे आणि त्याच्या विरुद्ध पी सी ई म्हणजे पर्सनल कन्झम्पशन एक्सपेंडिचर याचे जे आकडे आले ते तीन पॉईंट चार आले, आधीचे एक पॉईंट आठ होते आणि कोअर पी सी ईचा आकडा जो आला आहे तो तीन पॉईंट सात एवढा आला आहे. त्यांचं ट्रेड डेफिसिटसुद्धा वाढलं आहे, इन्व्हेंटरी विकर झाल्या आहेत, कन्झ्युमर स्पेंडिंग वाढलं आहे, ते दोन पॉईंट पाच टक्के झालं आहे. त्यामुळं रेट कटमध्ये उशीर होईल रेट कट करायला असा अंदाज सगळ्यांनी व्यक्त केला. त्यामुळे सुरुवातीला पाचशे पॉईंट मार्केट अमेरिकन मार्केट मंदीत होतं. नंतर मात्र मार्केट सुधारलं आणि टेक्नॉलॉजी शेअरमुळे मार्केट तेजीत आलं. गुगलचा शेअर चौदा टक्क्यांनी वाढला, अल्फाबेटचा शेअर बारा टक्क्यांनी वाढला.
पण मेटा, I B M, Caterpillar या शेअरनी निराशा केली. पी सी ई एक पॉईंट आठ होता, तो तीन पॉईंट चार झाला आणि कोअर पी सी ई दोन होता, तो तीन पॉईंट सात एवढा झाला. टाटा स्टील टाटा स्टील एक पॉईंट पंचवीस बिलियन पाऊंड एवढी गुंतवणूक पोर्ट टालबोट याच्यामध्ये करणार आहे आणि ही गुंतवणूक इलेक्ट्रिक आर्क फर्नेससाठी केली जाणार आहे. मी आयनॉक्स विंड जो बोनस देणार ते ब्लॉगमध्ये लिहिलं होतं म्हणून व्हिडिओमध्ये सांगितलं नव्हतं, पण आज सांगते. आयनॉक्स विंड एका शेअरला तीन शेअर असा बोनस देणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. बजाज फायनान्सचा रिझल्ट फक्त सांगितला नव्हता, तो बजाज फायनान्सचं प्रॉफिट जे आहे ते तीन हजार एकशे सत्तावन्नवरून तीन हजार आठशे चोवीस कोटी एवढं झालं. नेट इंटरेस्ट इन्कम सहा हजार दोनशे चोपन्नवरनं आठ हजार तेरा कोटी एवढं झालं. N P A gross point पंच्याण्णववरनं point पंच्याऐंशी एवढे झाले, म्हणजे ग्रॉस एन पी ए कमी झाले आणि नेट एन पी एसुद्धा पॉईंट सदतीसवरनं पॉईंट चौतीस एवढे झाले. छत्तीस रुपये त्यांनी डिव्हिडंड दिला. झेन्सार झेन्सारचं रेव्हेन्यू दोन पॉईंट पाच टक्क्यांनी वाढलं, ते एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट एक मिलियन डॉलर्स एवढं झालं आणि रुपयामध्ये दोन पॉईंट एक टक्का एवढं झालं, म्हणजे एक हजार दोनशे एकोणतीस कोटी. मार्जिन मात्र सत्तर बेस पॉईंटनी कमी झालं, ते सोळा पॉईंट पाच टक्के एवढं मार्जिन झालं. आजपासून निफ्टीच्या लॉटमध्ये बदल केला जाणार आहे. निफ्टीचा लॉट पंचवीसचा केला जाईल. मिडकॅप सिलेक्टचा लॉट जो पंच्याहत्तरचा होता तो पन्नासचा केला जाईल. अशा पद्धतीने चोपन्न शेअरची लॉट साईज कमी केली जाणार आहे. जे एन के हा जो I P O आला होता तो काल बंद झाला आणि त्याचं अठ्ठावीस वेळेला हा I P O subscribe झाला. U T I A M सीनी चोवीस रुपये फायनल डिव्हिडंड आणि तेवीस रुपये स्पेशल डिव्हिडंड दिला आहे. या सगळ्या बातम्यांवरनं किंवा रिझल्टवरनं कोणते शेअर तेजीत राहण्याची शक्यता आहे? तर आंध्र पेपर, बामर लॉरी, म्हणजे काही शेअर रिझल्टवरनं, काही बातम्यांवरनं, काही शेअरचं काल जे ट्रेडिंग चाललं होतं त्याच्यामध्ये व्हॉल्यूम जास्त दिसले त्यावरनं, आणि काही शेअरचा जो प्रमुख व्यवसाय आहे किंवा मार्केट शेअर आहे तो मार्केट शेअर कमी झाला आहे तर शेअर मंदीत जाईल असा विचार करून, म्हणजे फंडामेंटल्स, टेक्निकल्स सगळा विचार करून ही लिस्ट दिली आहे. Andhra paper, Balmer lorry, Mukund, Aavas financial, Himadri chemical, त्यांचं प्रॉफिट, रेव्हेन्यू, मार्जिन सगळं वाढलं. वेदांता, वेदांताचं टार्गेट पाचशे वीस रुपये दिलं आहे म्हणून. एस बी आय कार्ड, बाकीच्या लोकांना कार्ड इश्यू करायला, न्यू कार्ड इश्यू करायला परवानगी दिली नाही, त्यांचं नुकसान होत आहे, तर एस बी आय कार्डचा त्यामुळे फायदा होईल. हिंदाल्को, डिक्सन ते वायझर ब्रँडच्या अंतर्गत मेक इन इंडिया खाली सगळं प्रोडक्शन करणार आहे. संदूर मँगॅनीज ते अर्जस स्टील प्रायव्हेट लिमिटेडमध्ये ऐंशी टक्के स्टेक घेणार आहे. I C I C I bank, CRISIL, क्रिसिलला E R P licence मिळालं. ई आर पी म्हणजे E S G rating providing business. P G Electroplast यांनी राजस्थानमध्ये मॅन्युफॅक्चरिंग चालू केलं. E I L engineers India limited, N H P C, O N G C, P B fintech, Nestle, Devyani international, Indigo, Welspun living, GAIL, L I C, Ami Organics, K S B pump, Motilal Oswal, Harsha engineers आणि ऑइल इंडिया.
तर मंदीमध्ये शॅफलरचा रिझल्ट चांगला आला नाही. बजाज फायनान्सच्या रिझल्टवर सुद्धा बजाज फायनान्सनी आर बी आयनी जी बंधनं घातली आहेत त्याचा परिणाम दिसला. U T I A M सीचं मार्केट शेअर कमी झालं. लॉरेस लॅबचाही रिझल्ट चांगला नाही. बर्जर पेंट क्रूड वाढलं आणि H P C L, B P C L, I O C याच्यावरही क्रूड वाढलाय, याचा परिणाम होईल आणि ऑइल पेंटच्या शेअरवरही क्रूड वाढलाय, याचा परिणाम होऊ शकतो. तरीही मार्केट काय काय करताय हे बघावं लागेल. जसा काल कोटक महिंद्रा बँकेवर दहा टक्क्याचा इफेक्ट झाला, त्यावरून वाटलं होतं की मार्केट मंदीत जाईल, पण सुरुवातीला मार्केट मंदीत गेलं आणि नंतर मात्र मार्केट पाचशे ते सहाशे पॉईंट तेजीत गेलं. पण अर्थातच काल एक्सपायरी होती, त्याचाही परिणाम होता. आता आज बघूया कसं काय मार्केट चालतंय. नमस्ते.